मंदिराच्या पुजाऱ्याला लुटणाऱ्यांना पोलिसांनी घेतले ताब्यात धुळे गणपती मंदिर ते महाकाली मंदिरादरम्यान जॉगिंग ट्रॅकवर वॉकिंग करणाऱ्या गणपती मंदिराच्या पुजाऱ्याला लुटून जबरी चोरीचा गुन्हा शहर पोलिसांनी अवघ्या तीन तासात ताब्यात घेत दोघांच्या मुसक्या आवळल्यात अटक केलेल्या दोघांकडून नव्वद हजार रुपये किमतीची तीन तोळं सोन्याची चेन चार हजार रुपये रोख पन्नास हजार रुपये किमतीची मोटरसायकल तीनशे रुपये किमतीचा बॉलचा दांडा एक लाख चौवेचाळीस हजार चारशे पन्नास रुपये किमतीचा जप्त करत दोघांना धुळे शहर पोलिसांनी बेड्या ठोकल्यात धुळे शहर पोलिसांनी सुनील गायकवाड आणि बाळासाहेब मिलिंद देवरे यांना ताब्यात घेतले असून या दोघा आरोपींनी अजून कुठे जबरी चोरीचा गुन्हा केला आहे का याचा अधिक तपास धुळे शहर पोलीस करत आहेत नमस्कार मी पी आय दीपक पाटील धुळे शेअर पोलिटिशियन दिनांक एक तीन दोन हजार पंचवीस रोजी सोळाशे वाजता फिर्यादी नामे दिनेश मनोहर शर्मा व एकोणचाळीस वर्षीय व्यवसाय पुजारी हे सिद्धेश्वर गणपती मंदिर तर काला का माता गणपती मंदिर दरम्यान जॉगिंगवर पायी वॉकिंग करत असताना पंचमुखी मंदिराच्या पाठीमागून बांद्रा नदी पात्रातून तीन अनओोळखी इसम यांनी फिरेदी याच बेसबॉलच्या दांड्याने पाठीवर मारून खाली पाडून त्यांच्या गड्याला चाप उलवून दुखापती करून त्यांच्या गड्यातील तीन तोड्याची सोन्याची चेन व त्यांच्या खिशातील चार हजार रुपये जबरदस्तीने हिसकवून घेतल्याने संबंधित अन अनओळखी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता गुन्हा दाखल झाल्यानंतर मान्य वरिष्ठांच्या आदेशानुसार व आम्ही गोखणी बातम्या बातमीदार यांना सतर्क करून तप चक्र फिरून गुन्ह्यातील आरोपिताचा व मालमत्तेचा शोध घेण्याकरता डीबी पी खातील व अधिकारी यांना प्रा पाचारण केले असता काही कालावधीतच आम्हाला आरोपी हे मिळून आले आरोपी नंबर एक सुनील रामचंद्र गायकवाड नाव आम आ, त्यानंतर आर पी नंबर दोन बाळासाहेब मिलंदे देवरे यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून एकूण नव्वद हजार रुपये किमतीचे तीन तोडे सोन्याची चेन त्याच्यानंतर चार हजार रुपये रोख रक्कम आणि गुन्ह्यात वापरलेली पन्नास हजार रुपये किमतीची सो हुंडा शाईन कंपनीची काळ्या रंगाची मोटरसायकल इतर लाकडी दांडा त्याच्यानंतर काळ्या सिल्वर रंगाचा चाकू हात जप्त करण्यात आला आहे सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक दिवरे सर अपर पोलीस अधीक्षक सर त्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी उपाशी सर यांच्या मार्गदर्शनाखाली डी बी पथक व संबंधित अधिकारी कर्मचारी यांनी केलेली आहे